तुम्हाला गव्हाच्या पिठामध्ये म्हणजेच कणिक भिजवताना या दोन महत्त्वाच्या वस्तू टाकायच्या आहेत. रोज प्रत्येक घरामध्ये कणिक मळली जाते. कणिक मळून झाल्यावर परातीला इकडे तिकडे पीठ राहू देऊ नका, कणिकही परातीमध्ये राहू देऊ नका. व्यवस्थित कणिक भिजवून घ्यायची आहे. हाताची नखंसुद्धा वाढलेली नसावीत. कणिक मळल्यानंतर त्यावर हाताची पाच बोटं आठवणीने उमटवावी. असं म्हटलं जातं की आपल्या हाताची ऊर्जा पिठामध्ये जाते, म्हणून पीठ भिजवताना त्यामध्ये तीन किंवा पाच थेंब तुपाचे आणि चिमूटभर साखर टाकावी. नंतर पीठ भिजवावं. तव्यावर दुधाचा सपका मारावं. डाव्या हाताने न मारता उजव्या हाताने करायचं आहे. पहिली पहिली पोळी गाईला आणि शेवटची पोळी कुत्र्याला खाऊ घालावी. रोज आपण हे केलं तर घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास कायम राहील, माता लक्ष्मीची कृपा राहील, धनधान्याची कधी कमी पडणार नाही. हा उपाय तुम्ही महिनाभर करून बघा, तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव येईल. अगदी व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.